राजकीय वैमनस्यातून कुटुंबाला संपवण्याचा कट रचला गेल्याचं उघडकीस झालेलं आहे आणि घरामध्ये वीजप्रवाह सोडला होता आणि 37 वर्षीय सविता पवार यांचा यामुळेच मृत्यू झालेला आहे. जखमी पती तसंच 2 जण यात जखमी झालेले आहेत आणि 6 संशयितांवर याच प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यवतमाळमध्ये ही घटना आपण पाहतोय. अंजी नाईक परिसरातली ही घटना आहे.
हे जे कृत्य घडलेलं आहे साहेब, विरोधकांनी ग्रामपंचायतच्या इलेक्शन पासून सत्ता आमच्याकडे असल्यामुळे विरोधकांनी हे कट रचून आम्हाला संपवण्याचं कट केलं होतं त्यांनी सगळ्यांना. अजूनपर्यंत म्हणजे कमीत कमी 30 ते 35 वर्षापर्यंत सत्ता आमच्याकडे आहे ग्रामपंचायतची. त्याच्यामुळे हे लोक चिडून आम्हाला संपवण्याचा कट रचलं होतं.
या प्रकरणात त्यांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्या तक्रारीत त्यांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण आणि राजू जाधव या गावातील 6 लोकांनी राजकीय आकसापोटी त्यांच्या घराच्या दरवाजाला करंट लावला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असे आरोप तक्रारीत केलेले आहेत. त्या तक्रारीवरून कलम 103(3)(5) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू.